नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अंगापूरच्या मैदानात आणि Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला थेट मुलाखत दाखवतोया. तर आपलं नाव सांगा भैया.
प्रथमेश.
गाव?
वाटेगाव.
तुमच्या लाडक्या बैलाचं नाव काय आहे?
बादल.
आत्तापर्यंत तुमच्याकडं किती बैल दावणीला आहे ती?
8 आहेत.
काय नाव आहेत ते बैलांचे?
पैलवान, बादल, बाजी, रुस्तम, वाघरे आणि अर्जुन.
ही सर्व बैल आहेत, ही बैलगाडी शर्यतीला पाळणारे आहेत का?
हो, सगळे पळणार.
तर असं तुमच्या सर्वात लाडका बैल कुठला?
पैलवान.
पैलवान.
हो.
ह्याचं नाव काय सांगितलं?
बादल.
बादल. बादल आणि पैलवान दोघांमध्ये काय फरक आहे, काय सांगा?
फरक म्हणजे ह्यो बैल शहाणा, त्यो जरा मारका बैल आहे.
मार्क आहे.
हो.
तर मार्क असला तरी आत्ता शर्यतीला त्याला आणलंय का?
नाही, आज नाही आणलेलं त्याला.
हां. तर तो आणि हा लाडका असण्याचं काय ठळक वैशिष्ट्य काय आहे?
ठळक वैशिष्ट्य म्हणजे त्यो मोठ्या मैदानातला मोठा बादशाह आहे.
हां.
म्हणजे जिथं मोठी मैदान होतील तिथला एक नंबरचा त्यो बैल आहे.
हां. हां.
पैलवान म्हणून.
म्हणजे तो फक्त मोठं मैदान मारणार का तर मारणार, असा तुमचा हुकमी एक्का आहे म्हणायचे.
हा, मारणार 100%. हो हो.
ज्या प्रकारे पत्त्यामध्ये एक हुकमी एक्का असतो की तो टाकल्यानंतर मैदान मारणारा. काय नाव सांगितलं तुम्ही त्याचं?
हो, तसं आहे. पैलवान.
पैलवान. हे जे नामांकित असं कुठलं मैदान आहे?
मैदान पुसेगावचं आहे, पेडगावचं आहे, बुरखोडी, बरीच मैदानं मोठी मोठी मारलेली.
आज ह्या अंगापूरच्या मैदानामध्ये गटपास या, कोणासोबत तो पळाला काय सांगा?
हो, गटपाजा. शिरसवडीचा गालास, शिरसवस्तीचा गालास.
शिरसवस्तीचा गलास.
हो.
तुमचं गाव कुठलं?
वाटेगाव.
हा पायरा कोणी केला?
पायरा आमच्या सुट्टी मेकरनं केला होता. 3 अड्डे झालं, हायोच पायरा आहे आपला.
हां. तिन्ही अड्ड्याला गुलाल
गुलालात राहिले तिन्ही अड्ड्यात. आजचा तिसरा अड्डा.
हां.
गटपास झाला आता सीमेला बघू.
पहिला मैदान त्याचं कुठलं होतं?
पहिलं मैदान बुरखवडीचं.
बोरकवडी.
हो.
तिथं कितवा नंबर केला?
तिथं चौथा झाला होता.
चौथा.
हो.
दुसरं मैदान पेडगावचं.
पेडगावचा.
पेडगावच्या मैदानात नंबर चौथा.
तिथं पण चौथाच झाला होता.
आज देखील
बघू आता आज काय होते.
त्याच ह्याच्याबरोबर मैदान आहे.
हो, त्याच्याबरोबरच आहे.
हे पायरा कोणी ठरवते काय?
पायरा केला होता आमच्या सुट्टी मेकरनं, वाघेरीचा आहे सुट्टी मेकर आपला अभिजित पाटोळे, म्हणून त्यानं केला.
हां. हां. तर इतर पैरे तुम्हाला मिळण्यासाठी किंवा हा व्हिडिओ आपला पाहतायत लोक, पण तो पाहत असताना कोणाला जर हा बैल पायरा करायचा असेल तर त्याला काय संपर्क
देणार की 100% बैल देणार.
सांगा.
नंबर का माझा?
हां,
9421773020.
पुन्हा एकदा सांगा.
9421773020.
30 20. दुसरा एक संपर्क कोणाचा आहे का बाबा हा नाही लागला किंवा रेंज बाहेर गेला?
आहे की भावाचा आहे की 9561952576.
सांगा. या नंबरला संपर्क साधा आणि बैलाला पायरा करा. आपण पाहताय गेले दोन मैदान लागोपाठ बक्षीस घेतलेले, आज हे तिसरं मैदान आहे त्याचं आणि चौथाच चौथ्या काय म्हणायचं आपलं क्रमांकाने तो पास होतो या. आज देखील तुम्हाला ह्या हॅट्रिक त्यानं पार करावी आणि यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद.
आत्ता तुम्हाला कुठल्या बैलासोबत पाहण्याची इच्छा आहे काय?
पळण्याची काय सगळ्याच गरिबांच्या बैलावर पळण्याची इच्छा आहे आपली.
तरी काय वाटतंय तुम्हाला एक मनातून किंवा असं हृदयातून असं काय कुठलं?
तसं वाटतंय सगळ्या मोठ्या बैलातनं पळावं, पण कसं आहे आपल्या बैलावर असतं ते.
हां,
पळणार 100% काय त्याला.
धन्यवाद. आपण याच ठिकाणी थांबूया.
आभार.